अकोल्यातल्या हिंगणा गावात संपूर्ण गावकऱ्यांकडून अनोख्या पद्धतीने बाप्पाला निरोप देण्यात आला आहे. तर पर्यावरणपूरक अर्थातच एका कुंडीत श्री गणेशाचे विसर्जन असा हा उपक्रम होता. तर गावकऱ्यांकडून एका कुंडीत सामूहिक श्री गणेशाचे विसर्जन करण्यात आले आहे. तर मातीचा गणराया असा आहे की जो पुढच्या वर्षी लवकर येईपर्यंत आपल्या सोबत राहील आणि हा सहवास कुंडीत उगवणाऱ्या रोपट्याच्या रूपात दिसणार, असा या मागील उद्देश असल्याचे गावकरी सांगतात. तर आज बाप्पाचं विसर्जन केलेल्या कुंडीत गावकरी रोज पाणी टाकून उगवणाऱ्या रोपट्याची देखभाल करणार आहेत. तर स्थापना केलेल्या मातीच्या गणपतीची सेवा सोबतच आपल्याकडून निसर्गाला दिलेली भेट असणार आहे. तर हा उपक्रम आगामी पिढ्यांसाठी संस्कार आणि प्रेरणादायी ठरणार आहे.
मागच्या तीन वर्षापासून आपण दरवर्षी आपल्या हिंगणा या गावामध्ये मातीचे गणपती वाटत असतो ना नफा ना तोटा तत्वावर. तर यावर्षी सुद्धा गावकऱ्यांनी आपल्या घरचा घरचा जो गणपती असतो तो शंभर टक्के मातीचा बनवलेला गणपती बसवलेला आहे आणि आपण नदीमध्ये विसर्जन न करता पर्यावरणपूरक विसर्जन करण्याच्या हेतूने कुंडीमध्ये गणपती मूर्तीचं विसर्जन केलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये आपण एक झाड लावणार आहोत आणि सर्व गावकरी मिळून त्या कुंडीची आणि त्या झाडाची आपण दररोज काळजी घेणार आहोत. नंतर ह्याच कुंड्या आपण आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये समोर वापरणार आहोत. याचा हेतू असा आहे की गणपती बाप्पा आपल्या दूर न जाता वर्षभर आपल्यासोबतच राहतील, त्यांचे आशीर्वाद सुद्धा आपल्यासोबतच राहतील. तर सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी मातीचा गणपती बसवून आपला गणपती उत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करावा.